महायुतीचा शपथविधी आहे. भाजपाकडून जय्यत तयारी केली जाते आहे. देशभरातील 15,000 व्यक्तींना शपथविधीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. पंतप्रधान मोदींसह केंद्रातील बडे नेते आणि सेलिब्रिटींना आमंत्रण देण्यात आलंय. विविध पंथाचे धर्मगुरू, साधू संत देखील शपथविधीला उपस्थित राहणार आहेत. अखेर शपथविधीची तारीख ठरलेली आहे. 5 डिसेंबरला हा शपथविधी होतोय आणि यावेळी बड्या नेत्यांना तसेच सेलिब्रिटींना आमंत्रण दिलं गेलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्याप ठरलेला नाहीये, मात्र शपथविधी कधी होणार हे आता निश्चित झालेलं आहे. 5 डिसेंबरला शपथविधी होतोय आणि याची जय्यत तयारी भाजपाकडून केली जाते. कशी सुरू आहे तयारी?
आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार राजांनी महायुतीला कौल दिलेला आहे आणि महायुतीचा मोठ्या दणदणीत हा विजय झालेला आहे. आणि त्यानंतर आता आपण बघितलं तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्यापही स्पष्ट झालेला नाही आहे, पण आपण बघितलं तर 5 तारखेला शपथविधी सोहळा हा पार पडणार आहे आणि आपण बघितलं तर संध्याकाळी 5 वाजता हा शपथविधी सोहळा आझाद मैदान येथे पार पडणार आहे. आणि यासाठी आपण बघितलं तर पण मोठ्या संख्येने नागरिकांना आमंत्रण हे देण्यात आलेले आहे. 15,000 पेक्षा अधिक नागरिकांना आमंत्रण देण्यात आलेले आहेत. आणि आपण बघितलं तर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित राहणार आहे या शपथविधी सोहळ्यासाठी. तसंच आपण बघितलं साधू संत तसेच धर्मगुरू देखील या शपथविधीला उपस्थित आहेत आणि तसेच आपण बघितलं उद्योगपती देखील या शपथविधीला उपस्थित राहणार. मोठा जय्यत तयारी या ठिकाणी महायुतीकडनं या शपथविधीसाठी करण्यात येत आहे. आणि आपण बघितलं 2 दिवसामध्ये देखील आपण मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा स्पष्ट होईल आणि त्यानंतर आपण बघितलं गुरुवारी सायंकाळी 5 वाजता शपथविधी सोहळा हा पार पडण्याची जय्यत तयारी यासाठी ही करण्यात आलेली आहे महायुतीकडून. आणि यासाठी देशभरातून अनेक व्यक्ती या ठिकाणी हे शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत.
जी अगदीच अगदीच अगदीच. मनोज, आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.